पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण पदावली, कंसाची पदावली याची गणित चांगल्या प्रकारे पाहिलेले आहेत. आणि हे लक्षात ठेवा, पदावलीचं तुम्हाला एक किंवा दोन गणित येणारच आहे, त्याच्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका, ते समजून घ्या. आता इतर काही गणित आपल्याला पुस्तकामध्ये येणारे शिकायचे आहेत. तर आता इतर काही गणितामध्ये बघा त्यांनी कसे गणित दिलेले आहेत. तर वेगवेगळ्या प्रकारचे गणित. आता पहा इथे हे 2, 4, 8, 16, डॅश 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 असं तुम्हाला सांगितलं जातं की या मांडणीतील पुढील दोन पदे ओळखा. असे पण आपल्याला गणित आहे, ते पण आपल्याला समजून घ्यावे लागते. आता बघा 2, मग तुम्ही कसं करायचं, 2 वरून 4 कसे आले? 2ची दुप्पट 4, 4ची दुप्पट 8, 8ची दुप्पट 16, 16ची दुप्पट किती येईल रे? 32 येईल. 32ची दुप्पट 64 येईल. म्हणजे इथला कशी मांडणी केलेली आहे हे आपण लक्षात घ्यायची आणि त्याच्यावरून त्याला मांडायचं. ठीक आहे. आता बघा आणखी काही आपण गणित बघूया, विचार करायचा आहे आपल्याला. हा, या पुढची दोन पद कोणती असतील हा आपण विचार करूया. बघा तुम्हाला काय सुचतं, इथे 2 दिसतंय, इथे 5 आहेत, इथं 10 आहेत, इथं 17 आहेत, इथं 26 आहेत. मग वेगवेगळा विचार विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी करायचा आहे आणि मला ही मांडणी कशी सोडवता येईल, या मांडणीतील पद मला कशी करता येतील हे समजून घ्यायचं आहे. इथे बघा आता 2, मग हे 2 वरून 5 कसे आले, इथं 3 नी वाढ झाली, 3चा फरक आहे. 5 वरून 10 कसे आले, इथं 5चा फरक आला. 5 वरून 17 कसे आले, इथं 7चा फरक आला. 17 वरून किती आले, 26, तर इथे कितीचा फरक आहे, तर त्या ठिकाणी 9चा फरक आहे. तर तुम्ही जर नीट मांडणी लक्षात घेईल तर इथं 2 वाढले, इथं 5, इथं परत 2 वाढले, इथं परत 2 वाढले, म्हणजे इथं पण 2 वाढतील. 9 2 किती होतील, 11. मग 11 मध्ये 26 आणि 11ची बेरीज करा, किती आले, 37 आले. परत आता 37 मध्ये किती मिळवावं लागतील, 13 मिळवावं लागतील. 37 आणि 13 किती झाले, 50 झाले. ही झाली एक पद्धत, म्हणजे ह्या पद्धतीने मांडणी करता आली. आता तुम्हाला आणखी एका पद्धतीनं त्यांनी करून दाखवलेलं आहे. यालाच अजून दुसऱ्या पद्धतीत उत्तर कसं आणता येईल रे, कोणी विचार केलेला आहे का? तर बघा दुसऱ्या पद्धतीत आणखी तुम्हाला याचं उत्तर कसं आणता येतं हे आपल्याला समजून घ्यायचंय. आपल्याला परीक्षेमध्ये कसं गणित विचारतील, काय विचारतील भरोसा नाही. आपल्या प्रत्येक विद्यार्थ्याला ही गणितं चांगल्या प्रकारे जमले पाहिजे. डरने का नहीं, लड़ने का, लेकिन डरने का नहीं. डर गया सो मर गया. म्हणजे आपल्याला भ्यायचंय का? नाही. व्यवस्थितरित्या आपल्याला गणित सोडवायची आहेत. हे बघा, आता दोन कसे आले बघा. आणखी एक मी तुम्हाला सांगतो. एकचा वर्ग एक, त्या एक मध्ये एक मिळवा, किती आले? दोन आले. मी वर्ग केला. वर्ग पाठ आहेत ना तुम्हाला सगळ्यांना? वर्ग सगळ्यांना पाठ असले पाहिजेत. वर्ग घन आपल्याला आली पाहिजेत. आता हे बघा, पाच आहेत. दोनचा वर्ग चार, चार मध्ये एक मिळवा बरं, चार आणि एक पाच. आता पुढे किती रे? दोनच्या पुढे तीन, तीनचा वर्ग नऊ, नऊ मध्ये एक मिळवा, 10 आले. चारचा वर्ग 16, 16 मध्ये एक मिळवा, 17. इकडे पाचचा वर्ग 25 मध्ये एक मिळवा, 26. सहाचा वर्ग 36 मध्ये एक मिळवा, 37. म्हणून इथं 37 आले, कारण इथं एकचा वर्ग, दोनचा वर्ग, तीनचा वर्ग, चारचा वर्ग, पाचचा वर्ग आणि त्या प्रत्येक वर्गामध्ये काय केलेलं आहे? एक एक मिळवलेला आहे. मग इथे साहजिकच आम्हाला सहाचा वर्ग येणार आहे. navodayaला बघा, शांत डोकं ठेवणं परीक्षेमध्ये खूप गरजेचं आहे, कारण navoday हा एक असा फंड आहे की विद्यार्थ्यांना चुकवलं जातं, त्यांना सहजासहजी कळू देत नाही. चक्कर टाकतात लगेच आणि चक्कर टाकलं, त्या चक्करमध्ये अडकलं की आपलं संपलं. मग आपण चक्करमध्ये न येण्यासाठी काय केलं पाहिजे? प्रश्न वाचायचा, पर्याय वाचायचे, थोडा शांत डोक्यानं विचार करायचा आणि नंतरच उत्तर लिहायचं. उत्तर लिहिण्याची गडबड करायची नाही. आलं लक्षात? बघा मग आता पहा, इथे सहाचा वर्ग 36, 36 आणि एक 37. इथे सातचा वर्ग 49, 49 आणि एक 50. आलं तुम्हाला? चला आता आपण पुढे बघू आणखी कशा प्रकारे विचारलं जातं. बघा, हे 20, एकच मिनिट. बघा, ही एक विशिष्ट पद्धतीची मांडणी दिलेली आहे. तुमच्या पुस्तकामध्ये पण अशी गणित आहेत. तर बघा आता मग याचा विचार करायचा आपण. एकतर आडवा विचार करा किंवा उभा विचार करा, पण ते दोन्ही पद्धतीनं ते एकच येत असतं. आता आडव्या पद्धतीत बघा, 20, 20 मध्ये 2 मिळवले, किती आले? 22. 22 वरून 25 कसे आले? 3 न वाढलेलं आहे का नाही? आता खाली बघा, 21, 21 मध्ये 2 मिळवा 23, 23 मध्ये 3 मिळवा 26. आता इथे बघा 22, 22 वरून 24 आले, 22 वरून 24 कसे आले?
दोन मिळवले. 24 वरून 27 कसे आले? तीन मिळवले. आता इथं 23, मग विचार करायचा आपण 23 कसे आले? इथं एक न वाढलं होतं, इथं एक न वाढलं, इथं एक न वाढलं, म्हणजे इथं पण किती होणार? एक ने वाढणार. 23, 23 मध्ये 23 वरून 25 कसे आले? दोन न वाढलं. 23 आणि 2 25, 25 वरून 28 कसे आले? तीन न वाढलं, म्हणजे इथं 28 आले. आता मग बघा, 20, 21, 22, 23, इथं किती येणार? 24. 24 मध्ये दोन मिळवा, 24 आणि 2 26, 26 मध्ये तीन मिळवा, 26 आणि 3 29. आलं का उत्तर? आता हे आडव्या पद्धतीनं केलं. उभ्या पद्धतीतही बरोबर आहे का आपण चेक करून घ्यायचं. 20, 21, 22, 23, 24. इकडे बघा, 22 आणि 1 23, 23 आणि 1 24, 24 आणि 1 25, 25 आणि 1 26. म्हणजे त्याच मांडणीमध्ये ही संख्या आली पाहिजे. 25 आणि 1 26, 26 आणि 1 27, 27 आणि 1 28, 28 आणि 1 किती आलं? 29. म्हणजे हे उत्तर त्याचं आहे. आता तुमच्या पुस्तकामध्ये देखील एक अशी काही उदाहरणं इथं आपण पुस्तकातली उदाहरणं एक मिनिटात बघूया. हे समजलं ना तुम्हाला? हा, आता आपल्या पुस्तकामध्ये बघा, सगळ्यांनी पान नंबर 175 काढा आपल्या पुस्तकाचं. नवोदयच्या पुस्तकाचं पान नंबर 175 काढायचं आहे. इथे बघा, 25, 50, 53 हे यापूर्वी परीक्षेला आलेलं आहे. त्यानंतर 26, 52, 55 अशी मांडणी आपल्याला केलेली आढळत आहे. त्यानंतर 27, पुन्हा आहे 54 आणि त्यानंतर 57. पान क्रमांक 175 वरचं चौथं गणित आहे आणि त्यानंतर आपल्याला डॅश केलेलं आढळत आहे. तर प्रश्न काय म्हणतोय बघा, दिलेल्या संख्यांच्या आकृतीबंधामध्ये, नवोदयला वेगवेगळे शब्द वापरतात, आकृतीबंधामधील म्हणतोय. आता आकृतीबंध म्हणलं की मुलं लगेच गळून जातात की आकृतीबंध ही काय भानगड आहे. तर आकृतीबंध म्हणजे त्या अंकांची केलेली मांडणी, त्या संख्यांची केलेली मांडणी. एका विशिष्ट पद्धतीने त्या संख्या मांडलेल्या असतात. त्यांच्यामध्ये कोणता क्रम आहे, कोणती पद्धत आहे, हे विद्यार्थ्यांना शोधावं लागतं. येते का नाही लक्षात? बघूया बरं आपण आता. बघा, 25, 50, 53, 26, 52, 55, 27, 54, 57. आता याचा हे यापूर्वी परीक्षेला आलेलं आहे आणि असे गणित आपल्याला येतील. मग मुलांनी ते लक्षात घ्यायचं की नेमका आकृतीबंध यामध्ये कोणता आहे. चला, आता काय करता येईल बघा बरं, याचं उत्तर आपल्याला कसं शोधता येईल बघा. आता मग कसं शोधता येईल आपल्याला? आपण एकतर आडवा विचार करा किंवा उभा विचार करा की मग काय करता येईल आपल्याला, आपण समजून घ्यायचं. दोन्ही पद्धतीमध्ये ते एकच येतं. बरं, उभा, ठीक आहे, उभा विचार करा अगोदर, पुन्हा आडवं बघू आपण. 25, 26, 27, इथे किती येणार? 28. म्हणजे एका पाठोपाठ एक संख्या आल्या आहेत. इथं काय आलंय रे? एका पाठोपाठ एक संख्या आल्यात. हे सगळं दिसतंय ना तुम्हाला? त्याच पद्धतीमध्ये मांडायचं आहे. त्यानंतर इथे बघा, 50, 52, 54, म्हणजे इथं किती येणार? 56. अरे, इथं तर दोन दोनचा फरक आहे.
कितीचा फरक दिसतोय आम्हाला? दोन दोनचा फरक दिसतोय. बघा, आम्ही इथं दोन दोनचा फरक मांडला, ते समजून घ्यायचंय आणि त्याच क्रमामध्ये येणारी संख्या आम्हाला लिहायची आहे. आता इथे बघा, 53, 55, 57, मग इथं किती येणार रे? 59. अगदी बरोबर आहे. दोन दोनच्या फरकामध्ये ते आम्हाला कळालं. आता आडव्या पद्धतीने आपण विचार करू, उभ्या पद्धतीने आम्हाला हे जमलं. हा पर्याय आहे का बघा रे पुस्तकामध्ये तुमच्या? किती पर्याय क्रमांक आहे? पर्याय क्रमांक सी असं उत्तर तुम्हाला आढळतंय का? चुकायचं नाही. बी आहे जे आहे बघा, नीट नीट बघा कोणता आहे ते. 28, 56, 59 कुठं आढळतंय? बी मध्ये आढळतंय. बी बघा. आता बघा पुढे, यालाच तुम्ही आडव्या पद्धतीने देखील विचार करू शकता. आडव्या पद्धतीमध्ये कसं बघा, 25, 25 वरून 50 कसे आले रे? 25 दोन्ही दुप्पट झाली आणि 50 वरून 53 कसे आले? त्यामध्ये 3 मिळवले. आता तसंच खाली बघा 26, मग इथे इथे दुप्पट केली होती, मग आपल्याला सुद्धा इथं काय करावं लागेल? दुप्पट करावी लागेल. 26 दोन्ही 52, 52 मध्ये 3 मिळवा 55, म्हणजे इथं 55 आले. आता हे 27, 27 दोन्ही 54, 54 मध्ये 3 मिळवा, 54 आणि 3 किती झाले? 57 झाले. 28, 28 दोन्ही 56, 56 मध्ये 3 मिळवा 59. आलं का उत्तर आपलं? म्हणजे बरोबर आम्हाला उभं किंवा आडव्या पद्धतीमध्ये आम्ही जर केलं तर त्याचं उत्तर आम्हाला येतं. फक्त गडबड करायची नाही, प्रश्न नीट वाचायचा, त्याचा संबंध लक्षात घ्यायचा, कशा संख्या वाढायल्यात, कितीने कमी व्हायल्यात, दुप्पट होईल का, काही वर्ग आहे का, काही घन आहे का, असा विचार आपल्या विद्यार्थ्यांनी करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि पुस्तकातील सगळी उदाहरणं सोडवायची. त्यातल्या पक्का पाया पुस्तकामध्ये परीक्षेला आली सगळी उदाहरणं आहेत, ती पण लिहायची. परीक्षेला आलेल्या उदाहरणांचा सराव आपण जास्त करायचा, हे लक्षात घ्या. आता आपल्या पुस्तकामध्ये आणखी एखादं गणित आहे का याचं सारखं आपण बघू. हे इथं दिलेले बघा, 123, त्यानंतर आहे 234, त्यानंतर आहे 345 आणि इथे डॅश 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 केलेलं दिसतंय. आणि ते म्हणतायत की या संख्या रचनेतील पुढच्या दोन संख्या आहेत डॅश. पुढच्या दोन संख्या कोणत्या? ही एक संख्या रचना आहे, ही एक संख्यांची मांडणी आहे आणि आता आपल्याला त्या पुढील दोन संख्या शोधायच्या आहेत. मला वाटतं हे खूप सोपं आहे. आपण जर निरीक्षण केलं तर आपल्याला ते समजेल आणि त्याच अटीमध्ये बसलं पाहिजे. बघा आता इथं एक आपण याचा नीट विचार करूया. थोडं कलर बदलू आपण. पहा इथं एक आहे, बघा इथं किती आहे? एक आहे. इथे दोन, इथे तीन. बघा 1 2 3, म्हणजे इथं किती येणार रे? साहजिकच 4 येणार. ठीक आहे. आता बघा आपण दुसऱ्याचा विचार करू. इथे 2 आहेत, इथे 3 आहेत, इथे 4 आहेत. मग 2 3 4 याचा संबंध बघा, एका पाठोपाठ एक काय होईल, वाढायले आहेत ते, आहे का नाही? मग 2 3 4 म्हणजे इथे किती येणार रे? 5 येणार, आहे का नाही? बरोबर. आता बघूया पुढे आपण तिसरी संख्या काय सांगते आम्हाला, त्याचा थोडा विचार करू. 3 4 5 म्हणजे इथं किती येणार? 6 आहे ना. आता याच्यावरूनच इकडे करा तुम्ही. बघा 1 2 3 4 म्हणजे इथं किती येणार रे? 5. पुन्हा 2 3 4 5 इथं किती येणार? 6. 3 4 5 6 इथं किती येणार? 7. म्हणजे आपलं उत्तर किती आलं रे? 456 567. असा पर्याय आहे का बघा बरं, त्यामध्ये आहे पर्याय क्रमांक सी, म्हणजे अगदी बरोबर आहे. आता आणखी तुमच्या पुस्तकामध्ये कोणते गणित यासारखे आहेत बघा बरं. पान नंबर 176 काढा. 176 पान नंबरवर तुम्हाला 7.2 मध्ये गणित दिसतंय आणि पुन्हा त्यानंतर पाचवं गणित पण आढळतंय. तर आपण त्यामध्ये बघूया पाचव्या गणिताला काय दिलेलं आहे. पहा, या क्रमामध्ये बसणारी संख्या तुम्हाला त्या ठिकाणी हुडकायची आहे. 2, त्यानंतर आहे 3 5 7 11 असं आपल्याला आढळतंय. तर काय दिसतंय तुम्हाला बघा तिथे, इथं 3 आहे. तर या 2 3 5 7 11 यांचा आपल्याला विचार करा. तो म्हणतोय यातील पुढचे पद सांगा. तर यातील पुढचे पद कोणते असेल? तर बघा या सगळ्या काय आहेत? मूळ संख्या आहेत. म्हणजे येणारी संख्या देखील काय असेल? मूळ संख्या. काही मुलांना विषम वाटतात किंवा हे 2, परंतु दोन्ही समय 2 3 5 7 11. आता त्यानंतरची येणारी मूळ संख्या 11च्या नंतरची 13 आहे, म्हणजे इथं तुम्हाला 13 हे उत्तर येईल. आता त्यानंतर एक 7.2 मध्ये गणित दिसतंय आम्हाला. बघा 4, 9, 16, डॅश डॅश. काय म्हणतंय? या रचनेतील पुढील 3 अंक आहे डॅश. बघा इथे हे 2016 ला आलेलं आहे. एक हे पुस्तकामध्ये 7.2 यातील पहिला प्रश्न 2016च्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेला आहे. तो तुम्हाला आता व्यवस्थित सोडवायचा आहे. बघा इथे मी बोर्डवर लिहिलेला आहे. काय लिहिलंय मी? 4 9 16. आता 4 कोणाचा वर्ग आहे? 2चा वर्ग. 9 कोणाचा वर्ग आहे? 3चा वर्ग. हा कोणाचा वर्ग आहे? अरे हे तर खूपच सोपं आहे. म्हणजे इथं काय पाहिजे होतं आपल्याला? वर्ग पाठ असणे गरजेचे होते. ज्या विद्यार्थ्यांना वर्ग पाठ आहे त्या विद्यार्थ्याला हे गणित आलं असतं, आहे का नाही? म्हणजे वर्ग घन आपल्याला पाठ असणं अत्यंत गरजेचं आहे. बघा 4 9 16 म्हणजे 5चा वर्ग 25. सहाचा वर्ग 36. म्हणजे पुढची दोन पद 25 आणि 36 असतील. किती विचारली तर आपल्याला तिथं? दोनच पद का तीन पद? मग तीन म्हणल्यानंतर आणखी एक वाढवा. पाचचा वर्ग, सहाचा वर्ग आणि इथं कितीचा येणार? सातचा वर्ग 49. म्हणजे त्यांना बघायचं होतं की मुलांना वर्ग पाठ आहेत का. समजलं ना तुम्हाला? म्हणजे असे गणित पण आपल्याला परीक्षेला आहेत. तर हे तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या नवोदयच्या चॅनलला लाईक करायचे आणि सबस्क्राईब करायचे, समजून घ्यायचे. आता तुम्हाला 2026च्या प्रश्नपत्रिकेसाठी कुठली एक्झाम्पल्स येतील, अशी एक्झाम्पल्स पुढे पुढे दिली जाणार आहेत. आलं लक्षात सगळ्यांना?